तर ठाकरे गटाचं राजकारण सुरू आहे अशी प्रतिक्रिया सोलापूरमध्ये भाजपनं दिलेली आहे. भाजपची विरोधकांवर टीका केलेली आहे भाजपनं आणि दहशतवादी हल्ल्याविरोधात भाजपनं निदर्शनं केलेली आहेत. सोलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आणि जनता पार्टीनं भाजपनं या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचा निषेध केलेला आहे. शिवसेना उबाठा पक्षाच्या नेत्यांनी पाकिस्तानचा झेंडा जाळला, निषेध केला आणि भाजपचा भाजपनं देखील या घटनेचा तीव्र शब्दांमध्ये निषेध केलेला आहे.
जम्मू काश्मीर आज कुठेतरी निवडणुका झालेल्या आहेत, पर्यटक तिथं जाऊ लागलेले आहेत, आपल्या आपल्यामध्ये ते एवढ्या चांगल्या प्रकारे तिथं सामावून गेले. तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यापासून तिथं एवढी चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. कुठेतरी दहशतवादी तिथं येऊन तिथं असल्या कृत्य करून पुन्हा एकदा दहशत निर्माण करण्याचं काम चालू आहे, त्याचा निषेध करतोय. आणि पुन्हा आम्ही सगळ्यांनी आपल्या या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदींच्या पाठीमागं ठाम ठामपणे उभे आहोत. मोदींनी जे निर्णय घेतील, वेळ आला तर पाकिस्तानला संपवण्याचा वेळ आला तर त्याच्या पाठीमागे आम्ही सोबत सगळे सोबत आहोत.